नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव उमरखेड डाकी या ठिकाणी 4750 रुपये प्रति क्विंटल. त्याचप्रमाणे लातूर असेल, अकोला असेल, वाशिम असेल, मलकापूर असेल, हिंगणघाट असेल, अमरावती असेल, कारंजा असेल, बाबुळगाव असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट बघणार आहोत. गेल्या काही दिवसापासून जो सोयाबीनचा बाजारभाव स्थिर राहिलेला होता 40 ते 46 रुपये, आता सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. दसऱ्यानंतर सोयाबीन 48 ते 50 रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. कारण का महाराष्ट्रामध्ये पावसामुळे, अतिवृष्टीमुळे 50% सोयाबीन क्षेत्र प्रभावित झालेलं आहे. उरलेला या 50% क्षेत्राला याचा फायदा होणार का बघणं गरजेचं आहे. आता चालून जाणून घेऊया महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे या ठिकाणचा सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभाव या ठिकाणी बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला उमरखेड डाकी या ठिकाणी 4750 रुपयाचा बाजारभाव मिळाला आहे. तसेच इतर ठिकाणी 40 ते 46चा बाजारभाव, स्थिर बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. पहिलं मार्केट आहे मंगळूर पीर या ठिकाणी 500 क्विंटल अवकल्ले 4000 ते 4490 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मंगरुळ पीर या ठिकाणी सरासरी दर 40 ते 44.9 रुपये मंगरुळ पीर या ठिकाणी आपल्याला बाजारभाव दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती मार्केट 595 क्विंटल अवकल्ले 4000 ते 4438 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर 40 ते 44.3 रुपये अमरावती या ठिकाणचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, कारंजा मार्केट 908 क्विंटल अवकल्ले 3900 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा शहरामध्ये सरासरी दर 39 ते 44 रुपये कारंजा या ठिकाणचा आपल्याला latest soybean market rate. Jalna market 552 quintal अवकल्ले 3800 ते 4440 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना या ठिकाणी सरासरी दर 38 ते 44.4 रुपये. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा अपडेट जर घेतला तर यामध्ये आपण सरासरी बाजारभाव उमरखेड डाकी या ठिकाणी 150 क्विंटल अवकल्ले 4600 ते 4750 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सर्वाधिक बाजारभाव उमरखेड डाकी या ठिकाणी 46 ते 47.5 रुपये अशा पद्धतीने आजचा सोयाबीनचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट लासलगाव 4400, कारंजा 4400 रुपये, मानोरा 4400, देऊळगाव राजा 2555, सोलापूर 4330 रुपये, अमरावती 4200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. त्याचबरोबर अमळनेर 4000च्या घरात बाजारभाव, मेहकर 4300, कारंधार 4500 रुपये, जालना 4300 रुपये, यवतमाळ 4230 रुपये, चोपडा 3600 रुपये. त्याचप्रमाणे बीड 4350, हिंगोली 4200 रुपये, दिग्रस 4345, गेवराई 4200 रुपयाचा बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये लेटेस्ट जामखेड 4000 रुपये, अंबेजोगाई 4347, औरत शहाजहान 4300, मंगळूरपीर 4400 रुपये, उमरखेड डाकी या ठिकाणी 4750 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला पाहायला मिळतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सोयाबीन मार्केट असेल, तूर मार्केट असेल, त्याचबरोबर कापूस मार्केट असेल, कांदा मार्केट असेल, टोमॅटो मार्केट असेल, यांच्या अपडेटसाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.